हो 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 हलगे हो हलगेवाले त्या देवाचा पहिले पुढे जाऊन आधी तू उभी मारते बरं का. हा देवा थप्पा सर्वांना अभिवादन करतोय. टाळ्या करा जरा सर्वांनी. अनेकांची मने जिंकला हा देवा थप्पा नेपाळचा पैलवान मैदानावरती आलेला आहे. देवा थप्पाची
आखाड्यावरचे वरती चढलेले खाली उतरावा, कारण इतर लोकांनाही स्क्रीनवर कुस्ती बघू द्या, कृपया विनंती आहे.
हो हो विकी निकम पाऊस एंटरप्राइजेसचे मालक आखाड्यावर आलेले आणि कुस्तीला सुरुवात होते.
पोलीस बांधव आणि बाउन्सर यांनी ती गर्दी कमी करायची.
सोनू नरवाल देवा थप्पा फार प्रसिद्ध पैलवान आहे आणि समोरचा सोनू नरलवार अशी कुस्ती लागलेली आहे.
सर्वांनी खाली या, इथे गर्दी करू नका. कोपऱ्याला निलेश दादा, गर्दी करू नका तिथं, चला खाली उतरा.
आता हळूहळू मशिनरी हळूहळू मापायला लागलेली आहे.
सर्व पाहुण्यांना जायचंय पुढच्या कुस्तीला, कुस्ती मैदानात जायचंय, जागा मोकळी करा.
महेंद्र गायकवाड आत या, चला लवकर. आणि ईरानी चले आले पैलवान मैदान पे आई. कचा कच गच भरलेलं मैदान आणि फक्त आता एक नंबरची कुस्ती राहिलेली आहे. सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी आज डबल महाराष्ट्र केसरी शिवराज दाक्षे पैलवान लढणार होते, पण शिवराज दाक्षे पैलवान आजारी, हॉस्पिटल मधले फोटो काढलेले आहेत, ते फोटो स्क्रीनवरती दाखवले जाणार आहे. त्या शिवराज दाक्षे पैलवानच्या जागेला आज एक नंबरला महेंद्र गायकवाड लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी. त्याच तोलामोलाचा पैलवान आहे, त्याच तालमीचा पैलवान आहे, त्याच वस्तादांचा पट्टा आहे. महेंद्र चला खाली या.
चला ए अरे शांतता बसा रे तुम्ही. हे भाऊ
ओ अरे बापरे, देवा थापा सोनू नरलवा अशी जुगलबंदी चालवली. खरोखर महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी एकत्र आली. कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राची कुस्ती परिषदेची स्थापना केली एकोणीसशे त्रेपन्न ला आणि एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीच्या कालखंडापासून शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्राच्या कुस्तीची धुरा खऱ्या अर्थानं हो, तगडी कुस्ती जबरदस्त.
वा वा, बघा कुस्ती बघा.
हो, बाहेर गेल्यावर धोका द्यायचा नाही. सोनू नरडवा पैलवानजी, कुस्ती खेळ आहे, खिलाडू वृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं. बेसावध असतं. अरे ओ ओ ओ शबास शबास, बच गयो. वाजवायचा आणि घुटना ठेवला समोर सोनू नरलवाल. घुटना लावायची पकड घेतोय, पण देवा थापा लई चिवाट आहे श्रींगावच्या अंगात. आणि काहीतरी घटना, डेंजर पोझिशन, पण देवा त्यातून बचाव करतोय. घुटना ठेवलेला आहे. शबास.